म्हटलं जवळ न पाहून त्याला. हे पक्षी आताच बघायला भेटत आहेत मला, म्हणजे ह्याच्या अगोदर नव्हते. आता म्हणजे पावसाळा जवळ आले तसे हे पक्षी.
या एरियात.
संध्याकाळचं वातावरण बघा असं पावसाचं. पाऊस थोडा थोडा रिमझिम रिमझिम पडतोय. हे ढग बघा कसे आलेत, एकदम भारी वाटतात. पाणी पुरा खराब झालंय, पाणी पडतो, पाऊस पडतो त्याचे थेंब. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी आलोय रानात आंब आंबे शोधायला. आणि आजचा वातावरण बघू शकता तुम्ही, पूर्ण पाऊस दोन दिवस पडायला लागलाय, चार तारखेपासून पाच, आणि आज पण आहे. आणि वरती इंद्रधनुष्य बाण आलंय, रेनबो. ह्याच्यामध्ये दिसतोय का तुम्हाला माहीत नाही, पण त्या साईडला दिसतोय थोडा थोडा. आणि आपण आलोय आंबे, आता ह्या आंबे आंबे पिकायला लागलेत. संध्याकाळचा टाइम झालाय, सर्व शांत झाले रानात. या आंब्यावरती आंबे आहेत, पडलेत आंबे. एक, दोन, तीन भेटले. तो हिरवा आहे. चार, आणि त्या साईडला आहेत का बघू भेटला. सकाळचं भेटत नाही ह्या साईडला, कारण सकाळचे गुरं वगैरे येतात. सकाळी लवकर आलो तर भेटतील. हा एक रायवळी आंबा, एवढे भेटले ते एका आंब्याखाली आपल्याला. आता संध्याकाळचं वातावरण बघा असं पावसाचं, पाऊस थोडा थोडा रिमझिम रिमझिम पडतोय. आणि ढग बघा कसे आलेत, एकदम भारी वाटतात. थोडा थोडा पाऊस पडायला लागलाय. काल काल भरपूर होता पाऊस, दिवसभर होता. आज दुपारी थोडी सर येऊन पडून गेले आणि आता थोडा रिमझिम रिमझिम पडतोय पाऊस. आणि हा इकडचा वातावरण बघा कसा छानपैकी मस्तपैकी आहे. सर्व पक्ष्यांचा किलबिलाट किलबिलाट. मी आलो तेव्हा इथे सर्व शेतात वगैरे पक्षी होते. गाडीचा आवाज ऐकले तसं सर्व उडून गेले. भेटले तर तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याला आता त्या साईडला आंब्यावर जायचं आहे, त्या आंब्यावरती आंबे आहेत ते. चला तर. आणि या आम आमच्या जमिनीच्या साईडला एक म्हणजे बाजूवाल्याची विहीर आहे, तिथे अजून पाणी बिणी वापरत नाही. पहिली पूर्वी ह्या साईडला आम्ही शेती लोकं करायची, त्या टायमात त्या विहिरीचा पाणी वा यूज करायचे. पण सध्या विहीर अशीच आहे, तिचा वापर नाही काय नाही, फक्त बांधून ठेवली नाही. आता पुढे तो जमीनवाला काय करील तेव्हा त्याचं. तर तुम्हाला ती विहीर दाखवतो किती पाणी आहे त्या विहिरीला सध्या. आता दोन दिवस पाऊस पडला त्यामुळं पाणी वाढलं असेल, बघू आता किती पाणी वाढलं आहे तो. ही पाहते विहीर, पाणी पुरा खराब झालं आहे. पाणी पडतो, पाऊस पडतो, त्याचे थेंब पडतात. अशी विहीर आहे. हा पूर्ण एवढा घेरा आहे तिचा मोठा. आणि पाण्याचा वापर नाही त्यामुळं पाणी एकदम निळा निळा झालं आहे.
तर आता त्या साईडला आंब्यावरती आपल्याला जायचं आहे, बघू. कारण दिवसभर गुरं असल्यामुळे आंब्याखाली आंबे खातात. आता संध्याकाळचं वाऱ्याने पडलेले असतील ते आपले भेटतील. करवंद आता फुल पिकलेत आणि आता ती पिकून पाऊस पडल्यामुळं गळून जातील सर्व. आता थोडे चार पाच म्हणजे आठ एक दिवस दिसतील, त्यानंतर ते आकसतील आणि पडून जातील सर्व. कारण पावसाच्या जास्त पावसाच्या ह्याच्यातून जास्त टिकत नाही ती. ह्या झाडावर पोचलो आहे आपण आता, पण कोणीतरी जमून नेलेले आहेत आंबे. कोण ना कोणतरी फिरत असतो. हा तो पिकून खाल्लेला कोणीतरी, नाही तर पडलेले असतात आंबे. हलवून आंबा पिके आंबे पाडून घेऊन गेलेत, जास्त दिसत नाहीत. कोण ना कोणतरी येत असतो आणि आंबे घेऊन जातो. आता एक त्या साईडला आंबा आहे, त्या साईडला जाऊन बघू. आपण गेल्या व्हिडिओमध्ये असे पोपट दाखवले होते ते त्या साईडला, मग तिथूनच त्या साईडला एक पुढे आंबा आहे, त्या आंब्यावर बघूया भेटतात काय. आणि पोपट आज पण त्या साईडला ओरडत आहेत. सो पक्षी दिसतोय, कोणता पक्षी आहे तो आपण जवळ जाऊन बघूया. पुढे गेला तो. इथे पिवळ्या टोचीवाली पोपट पण आहेत ह्या जवळ, ह्या झाडावरती. पण आपण जेवढं जवळ जाऊ शकत नाही, जवळ गेलो तर ते उडून जातात. इथे एक पक्षी आहे, हा पक्षी आहे ना तो ह्या टायमात घरटी बांधतो. तो बघा गेला तिकडे उडून. जवळ जाऊन आपल्याला कॅचअप करता नाही, कॅप्चर नाही करता येत. तिथे कवडे बसलेत.
हा कोणता पक्षी आहे तो आपल्याला लांबून समजत नाही. आणि हा कवडा ह्या साईडला चरतोय. कवडा दिसला असेल तुम्हाला इथे या साईडला. तो हा काळा पक्षी कोणता पक्षी आहे? दोन चार दिसतात पक्षी ते. आणि इथे सर्व पोपटांचा कळप आहे आणि ढग पुऱ्या गडगडत कर गडगडत आहेत. पावसाचं वातावरण बघा कसं आलं पूर्ण. आणि हा सूर्यास्त होतो ह्या साईडला. वाव, काय भारी दिसतोय. आणि पोपट सर्व त्या साईडला उडून गेले. या टायमातनं पावसाळ्यामध्ये नवीन नवीन पक्षी पाहायला भेटतात. तो एक नवीन पक्षी आहे तो बघा, आपण तिथपर्यंत जवळ पोचू शकत नाही. हा कोणता पक्षी आहे हा बघा, हा उडून जवळ जायचा प्रयत्न करू आपण तिथे. एक काळी चिमणी इथे आहे झाडावरती. संध्याकाळचे साडेसहा साडेसहा वाजत आलेत तरी पक्षी अजून बाहेर फिरत आहेत. पक्षी जवळ जायचा प्रयत्न करतोय तो पक्षी अजून थोडा थोडा दूर जातोय.
त्या साईडला लावे आहेत. संध्याकाळचे खूप पक्षी पाहायला भेटतात तिकडे. मित्रांनो, असे तुम्हाला गावकडचे जर व्हिडिओ आवडत असतील तर जाताना नक्की लाईक करून जा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.